झालात, आत्मज्ञानी झालात. कारण आत्म्याचं तुम्ही शब्दाने ज्ञान सांगितलं म्हणजे आत्मज्ञान, असे अर्थ केले चुकीचे आहेत. आणि काही जण फार मखलाशी करतात, श्रद्धा असते महाराजावर, नाही नाही जनरल माणसाला समजत नाही म्हणून सांगत नाही, नका समजू देऊ, तुम्ही सांगा तर खरी ना, महाराजाला माहीत नाही असं नाही म्हणायचं, जनरल पब्लिक आहे ना. आणि महाराजही तसे सांगतात. एक महाराज आपल्याकडे आले होते, म्हणले मी जरा लाईट बोलतो. नाही म्हणलं तुम्ही जितकं जड असेल तितकं बोला, नाव नाही घेणार. आले होते, तुम्ही सर्वजण होतात बरेचसे त्याच्यात ऐकायला. मी म्हणलं साधक आहेत हे आणि किती ऐकू शकतात तुम्ही, किती जड आहे ते बोला तुमच्याजवळ. नाही नाही म्हणले लाईट बोलतो, नाही समजणार. नाही नाही म्हणलं आम्हाला समजतं, तुम्ही बोला. नाहीच बोलले, काहीच नाही जड. एक महाराज आले होते, ब्रह्मसूत्रावरती मी बोलणार. 7 दिवस मी गेलो त्यांच्या प्रवचनाला. ब्रह्मसूत्र शब्द सोडला तर ब्रह्माचं काहीही नाही, सूत्राचंही काही नाही. भगवान व्यासांनी मांडलेलं ब्रह्मसूत्र काही काढलं नाही, फक्त गप्पा मारले 7 दिवस. बाकीचे म्हणले काय हुशार आहेत, मी आपला गप्पा बसलो. एक ओवी ब्रह्मसूत्राची नाही निघाली. सोपं नाहीये ब्रह्मसूत्र सांग. एक ज्ञानयोग म्हणजे एक ज्ञानयोग सांगितला. आणि म्हणून आत्मज्ञान होणे, इथे काय शब्द आहे, जो सांख्यी अनुष्ठिजे, अनुष्ठान केलं पाहिजे ज्ञानयोगाचं, पहिला त्याच्यातला भाग आहे. घोकून शिकून पाठ करून सांगायला लागणं म्हणजे अनुष्ठान नाहीये, अनुष्ठान शब्द वापरलेला आहे. माऊलींचे एक एक कुठलेही शब्द मी आता बारीक सांगत चाललेलो आहे सध्या, किती सांगावं असं वाटतं. या दोन्हीपैकी एकाला ज्ञानयोग, ज्ञानयोग बुद्धियोग म्हणतात, त्याचे सांख्ययोगी अनुष्ठान करतात. अनुष्ठान म्हणजे साधना, दुसरा तिसरा काही अर्थ नाही. म्हणजे ज्ञानयोग तुम्हाला जर सांगितला मिळवायचा असेल तर साधना रतच झालं पाहिजे, दुसरा भाग नाही. जेत ओळखी सवे पाविजे तद्रुपता, ओळखी सवे ज्ञानाची म्हणजे आत्म्याची बुद्धीला ओळख झाली म्हणजे ज्ञान झालं, आत्मज्ञान झालं. आणि अशी ओळख झाल्यानंतर तद्रुपता म्हणजे आत्मा निर्विकार असेल तर बुद्धी निर्विकार होते.
गुणदोष रहित आत्मा असेल, बुद्धी गुणदोष रहित होते. आत्मा परमात्ममय असेल तर सगळं शरीर ब्रह्मरूप होतं. तद्रूपता म्हणजे ज्ञानयोगाचा अनुभव आल्यानंतर परमेश्वरच माणूस होतो. लोक अर्थ करतात, बहुतेक महाराज प्रवचन सांगायला लागले म्हणजे तद्रूप झाले म्हणून सांगायला लागले. नाही, तद्रूपता. लहान लहान पोरी आजकाल टीव्हीवर प्रवचन देत आहेत, लोक फार खुश होतात, पहिल्या जन्माचा असेल. होय, पहिल्या जन्माचा आहे नक्की, पण तद्रूपता पावल्या असं समजू नका टीव्हीवरच्या प्रवचनानं. त्याच्यामध्ये काय सांगतायत एवढं पहा. अनुभवाचा गल्ला जो बाराणी भांडार गुप्त आहे ना, त्याच्यामधलं काय सांगतायत एवढं पहा, म्हणजे कळतं कोण किती पाण्यात आहे. बाराणी भांडार जो सांगेल तो महात्मा. जे गुप्त आहे, कुठल्याच साहित्याने उघड केलेलं नाहीये. ह्या जसा गुप्त ठेवा, रहस्यमयी अर्थ आहेत, आत्ता सांगितलं ते रहस्यमयी अर्थ आहे, अनुभव नाही आला तर नाही कळणार. तद्रूपता, आत्मरूपताच येते त्याला ज्ञानयोग म्हणतात, आणि शब्दरूपता येते त्याला पंडित म्हणतात. याला संत म्हणतात, याला पंडित म्हणतात. एक कर्मयोग जाण, जेथ साधक जन निपुण, होवोनिया निर्वाण पावती वेळे. एक कर्मयोग जाण, एक कर्मयोग मी सांगितला, शब्द कर्मयोग आहे, कर्म मार्ग नाहीये. आणि सरळ ठोकून दिले अनेक लोकांनी की कर्मकांड सांगितलंय तिसऱ्या अध्यायात आणि ज्ञानकांड सांगितलंय. कर्मकांड काय, ज्ञानकांड काय? कांडन म्हणजे कुठं नाही, म्हणजे कर्ममार्ग. कुठे सांगितलं? सरळ म्हणतायत भगवान, एक कर्मयोग जाण. परवा एक मोठे महाराज आले होते डॉक्टर मगरकडे, त्यांना विचारलं कर्ममार्ग आणि कर्मयोग याच्यातला फरक काय? काही नाही, एकच आहे म्हणले. कर्म जो मार्ग आहे तो योग झाला पाहिजे, बस संपलं म्हणले. म्हणजे काय? नाही नाही म्हणले, एकच आहे, नावं दोन आहेत. काय सांगावं? एक कर्मयोग जाण, जेत साधक जन निपुण. साधक शब्द आहे, माणूस शब्द का नाही टाकला?
का वापरला नाही माणूस शब्द? कर्मयोग जर कर्म मार्ग असेल तर संसारिक माणूस कर्म मार्ग अनुसरून जाऊ शकतो. साधक वापरायची काय गरज आहे माऊलींना शब्द? आणि साधकाचा अर्थ असा इथे अभिप्राय की त्याची कुंडलिनी जागृतच पाहिजे, कारण dnyaneshwariचं उड्डाणच कुंडलिनी जागरणानंतर. साधक जन निपुण, त्याला सिद्ध गुरु मिळालेले आहेत, कर्मयोग मिळालेला आहे आणि साधक आहे, पण निपुण शब्द वापरलाय. कधी कधी साधना करतो आजकाल आम्हाला वेळ मिळत नाही, त्याच्यासाठी नाही. निपुण, निपुण शब्द आहे. एका साधनेस कर्मयोग नाव आहे. या योगातील साधकजन पूर्ण तयार होऊन अविकंप स्थिती येईल तेव्हा परमगतीला पावतात. पूर्ण तयार होऊन जेत साधक जन निपुण फोवोनिया निर्वाण पावती वेळे. वेळ लागेल यांना, एकदम नाही होत. ज्ञानयोगी एकदम होतो, कर्मयोगी होत नाही. एवढंच सांगितलं अर्थ. आता पुढे बोलत नाही मी, कारण पुढे खूप सरकायचंय. पावती वेळे काही काळाने ते पूर्ण होतील. म्हणजे कालांतराने साधक जन साधना करीत असताना ती साधना परिपक्व झाली, निपुण झाली. तुम्ही निपुण झाले त्याच्यात. हो, आम्ही निपुण झालो, I am expert. साधनेमधला expert, साधनेमधली निपुणता एकदा झाली की विशिष्ट वेळ आली की तुम्ही ज्ञानयोग बनाल, ज्ञानयोगी व्हाल किंवा आत्मरूपता तुम्हाला येईल. म्हणजे कर्मयोगामधून कर्म करत असतानाही आत्मरूपता कालांतराने येते, मात्र लगेच नाही. आणि ज्ञानयोगामध्ये आत्म्याला ज्ञान झालं ताबडतोब तद्रूपता येते. इथे कालांतराने येते, एवढा फरक आहे. It will take time. जसं तुमचा टाइम चाललेला आहे, it will take time. एक कर्मयोग जाण जेथ साधक जन निपुण फोवनिया निर्वाण पावती वेळे. निपुण, परफेक्शन पाहिजे तुमचं साधनेमध्ये. कसंही बसले, कसंही केलं, केव्हाही बसले, नाही बसले, जमलं तर बसले, जुळलं तर बसले, मूड नाही लागला तर नाही बसले, त्याला निपुण म्हणत नाहीत. हा, त्याच्यात निपुण आहेत इरेग्युलॅरिटीमध्ये.
आणि मग कालांतराने निर्वाण पावतात, तेही जाऊन मिळतात. लक्षात घ्या, अनेकांनी सांगितलं, खूप मार्ग सांगितलेले आहेत, खोट आहे. नाही नाही म्हणजे अनंत मार्ग आहेत, अनंत रस्ते आहेत, कुठलाही एक रस्ता काढा. दोनच मार्ग आहेत, ज्ञानयोग, कर्मयोग. भगवंत बोलतायत, सोमानी नाही. कुठेही कन्फ्युजन ठेवू नका. आणि कुठला संतही बोलत नाही. भगवान गोपाल कृष्ण स्वयंभू ब्रह्म बोलताय, अनादि सिद्ध ब्रह्म बोलताय. नाही नाही, आमचे एक महाराज निघाले आणि त्यांनी तिसरा रस्ता काढला. नो, दोनच रस्ते. हे मार्ग तरी दोन्ही परी एक वटती निदानी, जैसी सिद्ध साध्य भोजनी तृप्ती एक. काय गोड बोलतायत. हे मार्ग तरी दोन्ही, अरे जरी दोन मार्ग कर्मयोग आणि ज्ञानयोग दोन वेगळे दाखवलेले असले अर्जुना, परी एक वटती निदानी, एका ठिकाणी येतात. आपल्याला स्टेशनवर जायचं असेल तर जिंतूर रोडकडूनही जाता येईल आणि वसमत रोडकडूनही जाता येईल. लोकांना वाटेल वसमत रोड आणि तर अपोजिट टू इच अदर, एक दुसऱ्याच्या विरुद्ध आहे. हो, कुठूनही निघा, रेल्वे स्टेशनवर येता येईल. हे मार्ग तरी दोन्ही परी एक वटती निदानी. आत्मस्वरूपाचा अनुभव दोघांचाही सारखा येणार, फक्त याला वेळ लागणार आणि हा लवकर जाणार. जैसे सिद्ध साध्य भोजनी तृप्ती एक. तयार असलेल्या व तयार केलेल्या भोजनात जशी तृप्ती सारखीच असते. ज्ञानयोग तयार केलेलं भोजन आहे आणि कर्मयोग तयार होणारं भोजन आहे, पण तृप्ती एकच आहे. पुरणपोळी तयार असलेली खाल्ली काय आणि एक तासानंतर पुरणपोळी करून खाल्ली काय, दोन्हीचं काम तृप्ती एक, टेस्ट एक, एवढाच फरक आहे. एक तयार होणार आहे पण अनुभव शेवटी एक येणार आहे, आणि एक तयार झालेला माल आहे. चलो क्या लेते बोलो, बाकी काही नाही. सिद्ध साध्य भोजनी, सिद्ध भोजन म्हणजे तयार भोजन, साध्य भोजन म्हणजे पुढे होणार भोजन, एवढंच. तृप्ती मात्र एक. नाही नाही, याला म्हणलं होतं बरं का, तयार केल्यानंतर खाऊ नको, तो ते माल बरोबर नसणार, तयार आहे तो खा. नाही, सारखंच तृप्ती.
भोजना जशी तृप्ती सारखीच असते तसे हे ज्ञान बुद्धिनिष्ठा व कर्म किंवा कर्मबुद्धिनिष्ठा मार्ग तर दोन आहेत, परंतु ते शेवटी एकाच ठिकाणी मिळतात. यातील पहिला निस्पंद निष्काम निष्कर्मी आहे व दुसरा निस्पंद निष्कर्म निष्फल देणार आहे. आता सांगत नाही अर्थ, तुम्हीच कन्फ्युजनमध्ये व्हाल आणि माझी कॅसेट वाढेल. हे कसे मार्ग आहेत, हळूहळू आपण येणार आहे, म्हणून आपण सरळ सरळ जाऊया. म्हणजे भगवान अर्जुनाला सांगतायत, मी ज्ञानयोग सांगितला याचा अर्थ कर्मयोगातून जाता येत नाही असं समजू नको अर्जुना. आम्हाला बाप्पासाहेबांनी कर्मयोग दिला, राठोड आणि मी, भाबट. आता भाबटचं आपण नाव काढून टाकू, राठोड आणि मी, रामकुमार राठोड आणि मी. 2.5 वर्ष आम्ही कर्मयोगात होतो. चंद्रशेखर गाडगीळ इंजिनिअरिंग कॉलेजला शिकायला होते, आपले बॉस औरंगाबादला आले. एकाच वेळेस आम्हाला तिघांनाही त्यांनी राजर्षी योग दिला. म्हणून आजही कर्मयोग काय आहे शेखरांना माहिती नाही. ते म्हणजे मला अनुभव दिला नाही बाप्पासाहेब कर्मयोगाचा, पण ज्ञानयोगाची अनुभूती पूर्ण आहे आम्हालाही. पण त्यांनी सांगितलं तुमच्याकडे एक्स्ट्रा आहे तो कर्मयोग. मी अनुभव घेतलाच नाही म्हणून मी त्याविषयी फार बोलू शकत नाही. एकदम उड्डाण केलं, काही करू शकतात समर्थ माणसं. का पूर्वा परसरिता, का पूर्वा पारसरिता, भिन्ना दिसती वाहता, मग सिंधू मिळती ऐक्यता पावती शेखी. किंवा पूर्व दिशेकडून व पश्चिम दिशेकडून वाहणाऱ्या नद्या, आत्ताच म्हणलं ना, वसमत रोड किंवा पूर्वेकडून जाणारा हा जिंतूर रोड आणि पश्चिमेकडून येणारा वसमत रोड, पण स्टेशनवर येऊ शकतो. असं कुठं होतं का पूर्व आणि पश्चिम? असंच होतं. पूर्वा पार सरिता भिन्ना दिसती वाहता, मग सिंधू मिळती ऐक्यता पावती शेकी. निरनिराळ्या मार्गातून वाहणाऱ्या हिमनद्या जरी भिन्न वाटत असल्या पूर्व आणि पश्चिम पंथानी जाणाऱ्या, पण एकाच ठिकाणी गंगासागराला मिळू शकतात, त्या सागराला मिळू शकतात. तशा पाहिल्या तर निरळ्या दिशेने वाहताना दिसतात, मग शेवटी सागरात मिळाल्यावर एक होतात, त्या एक होतात.
तसंच कर्मयोगातून जा, ज्ञानयोगातून जा, फक्त आत्ता अनुभूती घ्यायची की कालांतराने घ्यायची एवढाच फरक, अनुभूती सारखी, टेस्ट सारखी. कोणी म्हणेल आम्हाला जैन धर्मातून जायचं, अनुभूती सारखी. बुद्ध अनुभूती सारखी, वैष्णव धर्म अनुभूती सारखी, शैव अनुभूती सारखी. नावं काही द्या, स्वयंपाकाच्यात फरक पडत नाही. नाही नाही, जैनांना पुरणपोळी कडू लागली म्हणे, आणि बुद्धांना तर फारच विचित्र लागली असं ऐकलंय. असं नाही. इडली सांबर जरी दक्षिणेने काढलं तरी उत्तरेच्या माणसाला ती टेस्ट, काही फरक नाही. नाही हो, दक्षिणेकडची टेस्ट वेगळी, दक्षिणेच्या माणसाने खाल्ल्यानंतर टेस्ट वेगळी आणि उत्तरेच्या माणसाने खाल्ली तर टेस्ट वेगळी लागते, असं नाही. किती सुंदर अर्थ सांगितले. म्हणजे आपल्या सगळ्या भिंती गळतात. तैसी दोन्ही मते सूचिती एका कारणाते, पर्युपस्थिते योग्यते अधीन असे. तशी ही दोन्ही मते म्हणजे ज्ञानयोग आणि कर्मयोग, ही दोन्ही मते एकाच साध्याला सुचवितात. साध्य कोण? परमेश्वर प्राप्ती, आत्मप्राप्ती, एकच साध्य. नाही हो, कर्मयोगात.